ठाण्यात अल्पवयीन मुलीचे अपहरण व खुनाचा गुन्ह्यातील आरोपी रिक्षाचालक समाधान सूर्यवंशी याच्या वागळे गुन्हे शाखा 5 यांनी आवळल्या मुसक्या. येरवाडा कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगणारा फरार आरोपी अनिल पटेनियाला उल्हासनगर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. पालघर पोलिसांना मनोर येथील दरोड्याच्या गुन्ह्यातील 7 आरोपी संदीप वळवी, तुषार रटाटे, ऋषिकेश गुरव, रामदास सालपूर, प्रणय गावित, अमोल वांगड व भरत मेढा यांना अटक करण्यात आले मोठे यश. जालना येथील खरपुडी रोड परिसरात गावठी पिस्तूल बाळगणारा आरोपी अशोक भोसले स्थानिक गुन्हे शाखा जालना यांच्या जाळ्यात. अमरावती गुन्हे शाखेने मोबाईल चोर योगेश बमनोटे, राहणार निंबोरा बोडखा, मंगळूर दस्तगीर याला ठोकल्या बेड्या. अमरावती चांदूर रेल्वे पोलिसांची जुगार अड्ड्यावर धडक कारवाई. अमरावती जिल्ह्यात मोटारसायकल चोरी करणारा अट्टल चोरटा अजय अडणे स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. चेन स्नॅचिंग करणाऱ्या हॉटेल मॅनेजर परेश घावरी याच्या डोंबिवली पोलिसांनी आवळल्या मुसक्या. पालघर येथील नायगाव पूर्व नवकार सिटी येथून चरस विक्री करणारा आरोपी प्रकाश थापा व मोहम्मद शेख खंडणी विरोधी पथकाच्या ताब्यात. पंढरपूर येथे नवनियुक्त डीवायएसपी श्री प्रशांत डगळे यांची नियुक्ती.